अहमदनगर जिल्हा लाच प्रतिबंध विभागाच्या वतीनं संवाद कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नाशिक विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, नगरचे पोलीस उपअधीक्षक प्रवीण लोखंडे, जिल्हा फेडरेशनचे चेअरमन अर्जुनराव बोर्डे, संचालक राजू फकीर, पतसंस्थेचे मार्गदर्शक रामकृष्ण कर्डिले, नवनाथ हुले, यशवंत ओव्हळ, विलास शेडाळे, सुरेखा गाडे, बाबासाहेब भगत, प्रकाश कराळे, संजय कांबळे आदी उपस्थित होते. जिल्हा मजूर सहकारी संघ आणि राष्ट्रमाता जिजाऊ पतसंस्थेनं या कार्यशाळेसाठी सहकार्य केलं. प्रवीण लोखंडे यांनी भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र मोहिमेची माहिती दिली.
कारण ही सिस्टीम आहे आणि सिस्टीम काय आहे, हे आपल्यासाठी तयार केलेली आहे. सिस्टीम जर नसती तर अनागोंदी राहिली असती. त्यामुळं एखाद्याचा व्यक्तीचा जन्म झाला तर तिथं जन्म प्रमाणपत्र काढायला आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जावं लागतं, म्हणजे महानगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायत असेल. म्हणजे त्याचा जन्मापासून संबंध सुरू झाला, तो शिक्षणाच्या वेळेस काही कागदपत्र आपल्याला शासकीय कार्यालयातून लागतात. मोठं झाल्यानंतर समजा बी इंजिनिअरिंग झालं, पुन्हा गुत्ते घ्यायचे असतील, ठेके घ्यायचे असतील तर त्यावेळेस संबंध येतो. आणि मग आपला मृत्यू झाल्यानंतर आपलं मृत्यू प्रमाणपत्र पण लागतं. आपल्या वारसांना आपले काही विमे असतील. या निमित्तानं मी सांगितलं की माणसाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत, परंतु जन्माच्या पूर्वी पण संबंध येतो. एखादी महिला गरोदर राहील तर तिला जाऊन शासकीय हॉस्पिटलमध्ये नाव नोंदवावं लागतं आणि नाव नोंदवल्यानंतर मग अंगणवाडी त्या त्या विभागात त्यांना पोषक आहार देत असते. म्हणजे त्या मुलाच्या जन्माच्या अगोदरपासून शासकीय विभागाचा त्या मुलाशी संबंध येतो. तर मग हे आपण करत असताना बरेच शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी आपल्याकडनं आपल्याला सर्व्हिस देत असताना किंवा आपल्या एखादी काम करत असताना आपल्याकडनं पैसे मागतात. तर ते पैसे कसे मागतात ते, तर त्यांना पगार मिळतं, काही लोकांना मानधन मिळतं, तर ते याच्या व्यतिरिक्त मागतात, ते स्वतःसाठी मागतात आणि जे की इलिगल आहे, बेकायदेशीर आहे. आणि हा आपला ॲक्ट जो आहे तो जुना ॲक्ट आहे, 1948चा ॲक्ट आहे आपला. म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1948ला, त्यापूर्वी इंग्रजांच्या काळामध्ये हा ॲक्ट होता, तेव्हापासून आपलं हे डिपार्टमेंट काम करतं. फक्त आमचं डिपार्टमेंट लोकांना सरळ दिसत नाही आहे, कारण आमच्या डिपार्टमेंटचा संबंध जो आहे तो जो नडला आहे, ज्याची अडवणूक झाली आहे, ज्याला त्रास दिला गेला आहे त्याच्याशी येतो. कधी कोणी IBचं ऑफिस पाहिलंय का? नाही पाहिलं. तसंच आमचं थोडंफार ऑफिस जे आहे गोपनीय आहे आणि आमचं काम गोपनीय चालतं.
दैनंदिन कामाच्या ओघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या शासकीय कार्यालयांशी आपला संबंध येत असतो आणि हा संबंध येत असताना बऱ्याचदा आपल्याला कामाच्या बाबतीत अडवणूक होते. काही वेळा काम वेळेवर होत नाही.
आता आपल्या सोसायट्यांची कामं देखील बऱ्याच ठिकाणी प्रलंबित असतात. वेगवेगळ्या शासकीय विभागांमार्फत आपण सोसायटीच्या माध्यमातून, मजूर फेडरेशनच्या माध्यमातून आपण ही कामं घेत असतो आणि हे घेत असताना काही ठिकाणी आपली अडवणूक देखील होते. तसंच इतर पण जसं काही पतसंस्था असतील त्यावेळी सहकार खात्यामार्फत देखील सहकार खात्यातले काही कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून कामाची अडवणूक केली जाते. काही वेळा पैशांची लाचेची मागणी केली जाते आणि मग अशा वेळी आपण काय करावं, त्यासाठी आपण आपल्या उपाययोजना काय आणि यासाठी आपल्याला माहिती नसते. बऱ्याचदा आपण वर्तमानपत्रातून वाचतो, परंतु ती माहिती बऱ्याचदा पुरेशी नसते किंवा जेवढी बातमी आली तेवढी आपण वाचतो आणि नंतर विसरून जातो. परंतु नेमकं आपण अशा परिस्थितीत काय करायला पाहिजे याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे नाशिक विभागाचे ॲडिशनल SP सन्माननीय माधव रेड्डी सर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्याला या निमित्ताने होणार आहे.
आभार प्रकाश कराळे यांनी मानले.
याची सूचना होती एक आपल्याला जनतेसाठी एक कार्यक्रम आयोजित करायचा आहे आणि विशेष करून अँटी करप्शनच्या माध्यमातून जे उपक्रम चालतात, ज्या ज्या बाबीच्या प्रत्येकाला जाणीव व्हायला पाहिजे. वाढता भ्रष्टाचार हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आणि यावर सर्वांना भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी प्रत्येकाला ज्ञान अवगत व्हावं या उद्देशाने खऱ्या अर्थाने सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक चे आदरणीय श्री माधव रेड्डी साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.